मन का भुला रिची, मन का भुला रिची, मन का भुला रिची
DJ Ashish Chavan.
कसो धाव दिनी कसो धाव दिनी कसो धाव दिनी.
ओके, तर नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एकदम खास आणि इंटरेस्टिंग झाला आहे. तर बाकी तुम्ही व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि अजून पण आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बंजारा DJ सॉन्गवरती आमचा जो स्टेटस आहे ते क्रिएट केला आहे. बाकी तुमची फोटो यूज करून तुम्ही एकदम विशाल पद्धतीचा स्टेटस क्रिएट करू शकता. तर चला मित्रांनो, तुम्ही आजचा व्हिडिओ कंप्लीट शेवटपर्यंत बघा मित्रांनो. छोटासा मटेरियलला पासवर्ड दिला आहे, बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला पासवर्ड वगैरे भेटूनच जाईल मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं, बीटमार्क प्रोजेक्ट आणि शेकी पॉईंट इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या Alight Motion ॲपमध्ये. नंतर तुम्हाला बीटमार्क प्रोजेक्टमध्ये अशा पद्धतीने येऊन जायचं मित्रांनो. इथे मेन बीटमार्क प्रोजेक्ट अशा पद्धतीने लावून दिला आहे एकदम विशाल पद्धतीचे. तर तुम्ही काय करायचं मित्रांनो, बाकी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला काय करायचं काय ते प्रोसेस तुम्हाला समजून जाणार. तर बाकी तुम्हाला करायचं प्लस आयकॉन आणि इथे मीडियामध्ये जाऊन मित्रांनो तिथून एक ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घ्यायचा. ओव्हरलेवर तुम्हाला आपल्या फर्स्ट बीटपासून ॲड करून घ्यायचं मित्रांनो, राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा. नंतर इथून काय करायचं मित्रांनो, 6.13पासून प्लस आयकॉन मीडियामध्ये जाऊन मित्रांनो जे काय तुमच्या गॅलरीतले मॉडेलचे फोटो असतील ते फोटो तुम्हाला फुल स्क्रीन एरियामध्ये टच करून अशा पद्धतीने राहिला एक्स्ट्रा पार्ट डिलीट करायचा आणि व्यवस्थित पद्धतीने जेवढे पण तुमच्या मॉडेलचे इमेज असतील ते इमेज तुम्ही व्यवस्थित पद्धतीने ते सेंटरला ॲड करून घ्यायचे मित्रांनो 4.5च्या रेशोमध्ये व्यवस्थित पद्धतीने. तर मी काय करतो मित्रांनो, जेवढे पण आपले इमेज असतील ते इमेज सर्व जे ते ॲड करून घेतो मित्रांनो आणि समोरचे प्रोसेस आहे तुम्हाला सांगतो मित्रांनो. तोपर्यंत तुम्ही काय करायचं, व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब वगैरे करून घ्या मित्रांनो. ओके, तर बघू शकता मित्रांनो, अशा पद्धतीने थोडेसे इमेज ॲड करून घेतले. बाकी तुम्हाला समजण्यासाठी सगळे प्रोसेस मी सांगणार आहे. बाकी थोडेसे इमेज घेतलेले आहे तर तुम्हाला समजूनच जाणार आहे मित्रांनो कशा प्रकारे व्हिडिओ एडिट करायचा आहे. तर मित्रांनो सुरुवातीपासून थोडेसे इमेज ॲड केले आणि मध्ये मध्ये तुम्हाला जिथं कुठं सॅकीपट लावायचा वेगळा तिथे इमेज वगैरे ॲड करून घेतले, बघू शकता. तर मित्रांनो तुम्हाला सिम्पली काय करायचं मित्रांनो, फर्स्ट बीट बस यायचं प्लस आहे का आणि मीडियममध्ये जाऊन तुम्हाला इथून मटेरियलमधून जे काही गॅलरीमधून आपली जे ब्लॅक शॉर्ट पिंजी असणार आहे तो वाले ब्लॅक शॉर्ट पिंजी इथे ॲड करून घ्यायची. तर मित्रांनो मी ते तुम्हाला ॲड करून दाखवतो. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॉर्ट पिंजी ॲड करून व्हिडिओची शेवटपर्यंत ॲड करून घ्यायची. ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता फर्स्टला यायचं, फर्स्टला आल्यानंतर प्लस आयकॉन आणि मीडियममध्ये जाऊन मित्रांनो इथून जो काही आपली बॉर्डर पिंजी असणार आहे तो बॉर्डर पिंजी शक्यतो ॲड करा मित्रांनो, एकदम खतरनाक आपला जो स्टेटस आहे ते दिसणार आहे. तर मी ते पटपट जे काही आपलं मटेरियल असणार ते इथे ॲड करून घेतो मित्रांनो. तर आपली शोधून घेऊ आपली बॉर्डर पिंजी. तर इथे आपली बॉर्डर पिंजी असणार आहे. इथे अशा पद्धतीने ॲड झाल्यावरती व्हिडिओच्या शेवटपर्यंत लावून घ्यायची.
लांबून झाल्यावरती मित्रांनो फर्स्ट पोझिशनपाशी यायचं, म्हणजे 6.13च्या बीटला प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन तुम्हाला इथून छकोली नावाची एक टेक्स्ट पेज दिलेली आहे, एकदम खतरनाक बनवून तुम्हाला आवडतच असेल मित्रांनो. एकदम तुमच्या गॅलरीमध्ये झूम वगैरे करून बघू शकता किती छान बनवलेले आहे. तर बाकी अशा पद्धतीने व्यवस्थित पद्धतीने सेंटरला ॲड करून घ्यायची मॉनिटरच्या ऑप्शनचा यूज करून. तर ॲड झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला काय करायचं, आता याला सेक्युपट लावण्यासाठी सिम्पली तुम्हाला बॅक येऊन जायचं, बॅकला सेक्युपट ओपन करून घ्यायचा. अशा पद्धतीने सेक्युपट ओपन केल्यावरती तुम्हाला पहिल्या इमेजवरती टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, इथे कॉपी पुट करून तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं आहे. बॅक आलं ते मेन तुम्हाला प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा. ओपन झाल्यावरती फर्स्ट बीटपाशी जायचं मित्रांनो. मी फास्ट फास्ट थोडीशी फास्ट प्रोसेस कसं काय सांगत आहे मित्रांनो, कारण की व्हिडिओ लांब झाला तर तुम्ही बघणार पण नाही, मला माहिती आहे मित्रांनो. तर बाकी मी फास्ट स्टेप सांगतो मित्रांनो, थोडंसं समजून घ्या. तर पहिले इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, पेस्ट इफेक्ट करायचा. इथे दुसऱ्या पण इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. इथून जेवढे पण तुम्हाला इमेजेस दिसतील छोटे मोठे छोटे मोठे तुम्हाला इथे इथपर्यंत म्हणजे तुम्हाला 10.16पर्यंत फक्त पेस्ट करून घ्यायचं मित्रांनो पहिला इफेक्ट. नंतर बॅक यायचं, बॅकला सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचा आणि ओपन केलं ते सेकंड फोटोवरती टच करायचं 2 नंबरवाल्या. अशा पद्धतीने इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट दिसत असेल त्यावरती जाऊन कॉपी पेस्ट करायचं, बॅक यायचं, बॅक आलं ते मेन प्रोजेक्ट पुन्हा ओपन करून घ्यायचं मित्रांनो. अशा पद्धतीने ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं. समोर आले तर आपण छोटे इमेजेस सोडले आहेत मित्रांनो, म्हणजे 10.16पाशीच यायचं तुम्हाला पहिल्या स्टेपपाशी. नंतर 10.16च्या इमेजपाशी जाऊन अशा पद्धतीने पेस्ट इफेक्ट करायचा आणि दुसऱ्या पण फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचं मित्रांनो. तर इथपर्यंत अशा पद्धतीने दोन हे छोटे इमेजेस पेस्ट झाल्यावरती मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला 12.1पर्यंत पेस्ट करून घ्यायचं छोट्या इमेजला दुसरावाला इफेक्ट. नंतर तुम्हाला काय करायचं मित्रांनो, बॅक येऊन जायचं, बॅक आलं ते सेकंड पार्ट ओपन करून घ्यायचा आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला 3 नंबरच्या फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पुट करून बॅक यायचं. तर अशा पद्धतीने बॅक आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायची आणि ओपन झाल्यावरती मित्रांनो तुम्हाला समोर येऊन जायचं. आपल्याला जो आपण इफेक्ट आता दोन दोन सेम साईजचे सोडले तर 12.1 पाशी यायचं. 12.1 पाशी आल्यानंतर मित्रांनो जो काही दोन सेम साईजचे येतील मित्रांनो, बी म्हणजे मॅडम साईजचे वाले, थोडे पण मोठे पण नाही तर छोटे पण नाही, तर सेम साईजचे असणार आहे ते आपले फोटो. दोन इमेज पेस्ट करायचे, एक मोठा इमेज बॅक द्यायचा, दोन इमेज ते अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचे. मी तुम्हाला करून दाखवतो. अशा पद्धतीने दोन इमेज आपण पेस्ट केलेलं आहे. अशा पद्धतीने केल्यानंतर मित्रांनो दोन इमेज पेस्ट केल्यानंतर बाकी एक मोठा फोटो बॅक द्यायचा, दोन इमेज पेस्ट करायचे, मोठा बॅक द्यायचा, दोन पेस्ट करायचे, मोठा बॅक द्यायचा. हे प्रोसेस व्हिडिओच्या शेवटपर्यंत करून घ्यायचं मित्रांनो. नंतर बॅक यायचं मित्रांनो. तर मित्रांनो बॅक आल्यावरती सेकंड बोर्ड ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यावरती लास्ट फोटोवरती जायचं, तुम्हाला लास्ट फोटोवरती टच करून इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, कॉपी पुट करायचा. कॉपी पुट करून तुम्हाला बॅकमध्ये जायचं, मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचं मित्रांनो. आणि मेन बीटमार्क प्रोजेक्ट ओपन झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आता मित्रांनो, जो काय आपले मोठे मोठे इमेजेस दिले होते बॅकमध्ये म्हणजे बीटमध्ये बॅक दिले होते, सोडले होते मित्रांनो, त्या इमेजवरती तुम्हाला टच करून घ्यायचं, इफेक्टमध्ये जायचं, 3 डॉट जायचं, पेस्ट इफेक्ट करायचा. एकदम खतरनाक अशा पद्धतीने आपण जे ते इफेक्ट दिलेले आहेत, बाकी काय विषय नाही. तर तुम्हाला काय मोठ्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं. अशाच पद्धतीने सर्व इमेजेस तुम्ही पेस्ट करून घ्यायचे मित्रांनो, तुमचे एकदम खतरनाक आणि विषय पद्धतीने स्टेटस बनवून रेडी होईल मित्रांनो. बाकी काय नाही मित्रांनो, आजच्या व्हिडिओ तिथंच होते, भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा मित्रांनो. अशा पद्धतीने नवीन आणि विषय पद्धतीचे स्टेटस जे ते तुमच्या आपल्या चॅनलवर डेली बघायला मिळेल, त्यामुळे बाकीचे व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. आजच्या व्हिडिओ तिथं भेटू एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.